नमस्कार. चित्रपटसृष्टीतून यावेळी एक अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे. कारण राष्ट्रीय पुरस्कार विजेत्या एका ज्येष्ठ अभिनेत्रीचे दुःखद निधन झाले आहे. त्यांच्या निधनावर अख्खी मराठी सृष्टी हळहळली आहे. चला तर मग पाहूयात कोण आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, राष्ट्रीय पुरस्कारावर नाव कोरलेल्या ज्येष्ठ अभिनेत्री anjana rehman यांचे निधन झाले आहे. त्यांच्या अचानक जाण्याने मनोरंजन विश्वातून शोक व्यक्त केला जात आहे. शनिवारी पहाटे एक वाजून दहा मिनिटांनी वयाच्या साठव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. अंजना यांनी त्यांच्या कारकिर्दीत जवळपास तीनशे चित्रपटात काम केले होते. परिणीता या सिनेमासाठी त्यांना राष्ट्रीय पुरस्काराने गौरवण्यात आले होते. मिळालेल्या माहितीनुसार त्यांना सौम्य ताप आला. त्यानंतर त्यांची प्रकृती ढासळू लागली. कालांतराने औषधोपचारही काम करत नव्हते. अनेक दिवसांपासून त्या I C यूमध्ये झुंज देत होत्या. अखेर त्यांची प्राणज्योत मालवली. तर या दिग्गज अभिनेत्रीला आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.